ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आपण सगळेच कधीकधी आपल्या नेहमीच्या विचारांच्या किंवा सवयींच्या पलीकडे जातो ना, काहीतरी वेगळं, अधिक चांगलं करण्याचा प्रयत्न करतो.
हो, अगदी.
श्रीअरविंद म्हणतात की यामागे आपल्या आत एक खोल शक्ती असते, चैत्य अस्तित्व. आज आपण याच संकल्पनेचा जरा खोलात जाऊन विचार करणार आहोत.
बरोबर.
ही माहिती मुख्यत्वे चैत्य अस्तित्व आणि आत्मविकास यावर आधारित आहे. तर मग योगाच्या परिभाषेत हे चैत्य म्हणजे नेमकं काय आहे, जे आपल्या मन, प्राण, शरीराच्याही पलीकडे असलेलं आपलं खरं केंद्र मानलं जातं? आणि आत्मविकासात त्याची भूमिका काय असू शकते? चला जरा सविस्तर बोलूया यावर.
हो, नक्कीच. खूप महत्वाचा प्रश्न आहे हा. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर चैत्य म्हणजे आपल्या प्रकृतीमधील, म्हणजे आपल्या स्वभावधर्मातील आत्म्याचा प्रतिनिधी किंवा अंश म्हणू शकतो.
अच्छा.
हे आपल्या नेहमीच्या मन, प्राण आणि शरीराच्या गडबडीच्या गोंधळाच्या मागे असलेलं एक शांत, शुद्ध, दैवी केंद्र आहे. आणि हे लक्षात ठेवायला हवं की हा आपला अहंकार नाही.
ओके, अहंकार नाही.
हो. बऱ्याचदा आपल्याला याची फक्त एक अस्पष्ट, अगदी पुसटशी जाणीव असते. जणू काही आतून एक मंद आवाज आपल्याला योग्य दिशा दाखवतोय.
वा, म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या आत ईश्वराचा एक अंश आहे जो कायम आहे, जन्मानुजन्मी टिकून राहतो.
अगदी बरोबर.
ही कल्पनाच किती विलक्षण आहे.
आणि गंमत अशी की हे चैत्य अस्तित्व स्वतः थेट अनुभव नाही घेत.
अच्छा, मग कसं?
ते आपल्या बाह्य साधनांमार्फत, म्हणजे आपलं मन, आपली इंद्रिय, प्राणशक्ती आणि शरीर यांच्या माध्यमातून जीवनाचे अनुभव गोळा करतं. आणि या अनुभवांच्या रसमग्नतेतून, त्यातून जे काही सार आहे, त्यातून हळूहळू एक चैत्य व्यक्तिमत्व आकार घेतं.
हां, पण आपले अनुभव तर म्हणजे बरे वाईट, सुख दुःखाचे असे सगळेच असतात ना, मिश्र असतात.
बरोबर.
मग हे चैत्य व्यक्तिमत्व फक्त सकारात्मक गोष्टी कशा निवडतं? म्हणजे ते नेहमी सत्य, शेव आणि सुंदरतेकडेच कसं काय झुकतं?
खूप छान मुद्दा आहे हा. याचं कारण असं आहे की चैत्य अस्तित्वाचा मूळ स्वभावच दैवी आहे. तो प्रकाश, आनंद, शुद्धतेचा बनलेला आहे.
अच्छा.
त्यामुळे अनुभवांमध्ये जे काही या मूळ स्वभावाशी जुळतं, म्हणजे जे खरं आहे, जे कल्याणकारी चांगलं आहे, जे सुंदर आहे, तेच ते शोषून घेतं.
ओके.
आणि स्वतःला समृद्ध करतं.
बाकीचा जो भाग आहे, जो याच्याशी जुळत नाही, तो ते गाळून टाकतं असं म्हणूया.
समजलं, म्हणजे गाळणीसारखं काम करतं ते.
हो, तसंच काहीसं. म्हणूनच या अनुभवातून घडणारं चैत्य व्यक्तिमत्व नेहमी आपल्याला उदात्ततेकडे, चांगुलपणाकडे खेचत राहतं.
म्हणजे आपल्या आतला खरा मी अनुभवांच्या भट्टीतून घडतो आणि मग तोच आपल्या स्वभावाला दैवी मार्गावर नेतो.
अगदी बरोबर.
म्हणजे विकास हा बाहेरून आत नाही, तर आतून बाहेरच्या दिशेने होतोय.
अगदी तसंच. आणि मग याचा परिणाम काय होतो, तर हे विकसित झालेलं चैत्य व्यक्तिमत्व आपली जी प्रकृती आहे, म्हणजे आपला स्वभाव, आपल्या सवयी, आपल्या प्रतिक्रिया, तिला हळूहळू ईश्वराकडे, सत्याकडे वळायला तयार करतं. तिला अधिक ग्रहणक्षम बनवतं.
ओके. आणि ही बदलाची प्रक्रिया म्हणजे ती नेमकी कशी घडते? हे चैत्य अस्तित्व पुढे येऊन आपल्यावर नियंत्रण कसं मिळवतं?
इथेच खरी परिवर्तनाची, ट्रान्सफॉर्मेशनची प्रक्रिया सुरू होते. जेव्हा हे चैत्य अस्तित्व पुरेसं विकसित होतं, मजबूत होतं आणि ते आपल्या मन, प्राण आणि शरीराचे जे अडथळे आहेत, जे पडदे आहेत, ते भेदून पूर्णपणे पुढे येतं, म्हणजे समोर येतं, तेव्हा ते आपल्या सहज प्रवृत्तींवर, आपल्या वासना कामनांवर, आपल्या मानसिक विचारांवर ताबा मिळवायला लागतं.
म्हणजे कंट्रोल घ्यायला लागतं.
हो, कंट्रोल घ्यायला लागतं. ते त्यांना मार्गदर्शन करतं, त्यांना शुद्ध करतं. याचा मोठ्या चित्रात विचार केला तर हा आपल्या आंतरिक जडणघडणीतला एक खूप मोठा, एक मूलभूत बदल आहे.
बापरे! म्हणजे नियंत्रणाचं केंद्रच बदलतं. आतापर्यंत जणू काही आपला स्वभाव किंवा आपल्या सवयी आपल्यावर राज्य करत होत्या, त्याऐवजी मग आत्मा, ज्याला योग विचारात पुरुष म्हणतात.
पुरुष.
हो.
तो आपल्या स्वभावधर्मावर, म्हणजे प्रकृतीवर, जी मन प्राण शरीराच्या रूपात व्यक्त होते, तिच्यावर अधिकार गाजवायला लागतो.
अच्छा.
सत्ता प्रकृतीच्या हातून निघून आत्म्याच्या किंवा चैत्य पुरुषाच्या हाती येते. नियंत्रणाची दिशा पूर्णपणे बदलते.
हे सगळं खरंच खूप सखोल आहे आणि खूप विचार करायला लावणार आहे.
निश्चितच. थोडक्यात सांगायचं तर आज आपण श्री अरविंदांच्या विचारातील चैत्य अस्तित्वाची ओळख करून घेतली. ते अनुभवातून कसं विकसित होतं आणि आपलं खरं व्यक्तिमत्व कसं घडवतं ते पाहिलं. आणि शेवटी ते आपल्या संपूर्ण प्रकृतीला, आपल्या स्वभावाला कसं बदलू शकतं, तिचं रूपांतर करण्याची त्याची शक्ती किती मोठी आहे हे समजून घेतलं.
खरंच. आणि जाता जाता एक विचार मनात येतो, विचार करण्यासारखा आहे.
बोला ना.
की जर हे चैत्य अस्तित्व खऱ्या अर्थाने पुढे आलं, आपल्या सहज प्रेरणा आणि मानसिक विचारांच्या पलीकडे जाऊन आपल्या कृती आणि आपला दृष्टिकोन नियंत्रित करू लागलं, तर त्या अवस्थेचा आपल्या रोजच्या जगण्यातला, दैनंदिन जीवनातील प्रत्यक्ष अनुभव नेमका कसा असेल? जगण्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलेल?
खूप महत्वाचा प्रश्न आहे हा पुढच्या चिंतनासाठी.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.